नमस्कार. यापूर्वी आपण रावणाच्या लंकेत या कथेचे वाचन केले होते. आज आपण प्रयाण या कथेचे वाचन करणार आहोत. हनुमान लंकेला गेल्यापासूनच त्याच्या परतीच्या प्रतीक्षेत सारी वानरसेना सागर तीरावर बसून होती. अंगद, नील, जांबुवंत आदी वानर नेते उत्कंठेने हनुमानाची वाट पाहत होते. तितक्यात आकाशमार्गाने येणाऱ्या हनुमानाची आकृती त्यांना दूरवर दिसली. अरे, हा हनुमानच आला रे आला, नील म्हणाला. होय रे होय, हनुमानच हा, जांबुवंताने निरखून म्हटले. सीतामाई सीतामाईंचा शोध लावूनच परतला असणार, अंगद म्हणाला. बघता बघता आणखी कैक योजने अंतर कापून वायुगतीने हनुमान किनाऱ्यावर उतरला. अवघ्या वानर सेनेने भुभुक्कार करून आनंद व्यक्त केला. उड्या मारल्या, टाळ्या पिटल्या, जय जयकार केला. तो गगनाला जाऊन भिडला. लागला सीतामाईचा शोध? कशा आहेत? कुठं आहेत? हनुमानावर प्रश्नांची एकेकाने झोड उठवली. अरे हो हो, सांगतो सांगतो, हनुमान म्हणाला. आणि मग वानर सेनेच्या कोंडाळ्यात बसून त्याने सारी इत्थंभूत हकीकत सांगितली. सीतामाईंचा शोध लागला, कामात सरशी झाली, साऱ्यांना आनंदच आनंद झाला. चला आता आपल्याला श्रीरामाकडे लवकरच पोचले पाहिजे. महिन्याचा अवधी संपत आला आहे. श्रीराम, लक्ष्मण, सुग्रीव वाट पाहत असतील, चिंता करत असतील.
अंगद म्हणाला. आणि सारी वानरसेना विजयी वीराप्रमाणे हसत खिदळत किष्किंधेस निघाली. श्रीराम, लक्ष्मण व सुग्रीव वार्ता कानी यावी यासाठी उत्सुक होते. तितक्यात विजयी वानरसेनेचा गदारोळ त्यांच्यापर्यंत पोचलाच. ते चित्कार, तो जय जयकार, ती उड्डाणे, ते हसणे खिदळणे हे सर्व न्याहाळून सुग्रीव म्हणाला, श्रीरामा, ही वानरसेना खचितच विजयी होऊन आलेली आहे. श्रेष्ठा, मलाही तसेच वाटते. लक्ष्मणानेही सुग्रीवाला अनुमोदन दिले. श्रीरामाच्या मुद्रेवर आनंदाच्या लहरी तरळू लागल्या. तितक्यात ती वानरसेना तिथेच येऊन थडकली. श्रीरामाला पाहताच हनुमानाने लवून त्यांचे चरण स्पर्शिले. सुग्रीव आणि लक्ष्मणालाही त्याने वंदन केले. हनुमंता, कार्यसिद्धी झाली? होय राजन, मी सीतामाईंना भेटलो, बोललो. कुठे, केव्हा, कशी आहे ती? त्याला पुरते बोलू न देताच श्रीरामाने अधीरतेने विचारायला सुरुवात केली. हनुमाना, माझ्या पुण्यशील वहिनींचे कुशल आहे ना? लक्ष्मणालाही तीच उत्कंठा होती. हनुमंता, तुझ्या कामगिरीचा समग्र सविस्तर वृत्तांत आम्हाला कथन कर, सुग्रीव म्हणाला. एका प्रशस्त शिलाखंडावर श्रीराम आणि त्यांच्या शेजारी सुग्रीव बसला. श्रीरामांच्या मागे विनयशील लक्ष्मण उभा राहिला. सारी वानरसेना पुढ्यात वीरासनावर बसली आणि श्रीरामांच्या पुढे हात जोडून नम्रपणाने उभे राहून हनुमानाने सारे इतिवृत्त जसे घडले तसे निवेदन केले. अखेरीस सीतेने केले अखेरीस सीतेने दिलेले रत्न देऊन तो म्हणाला, प्रभू, खरोखर सीतामाई आपल्या नामस्मरणावरच जगत आहेत. त्या आपल्या वाटेकडेच केवळ डोळे लावून आहेत. रावणाचा नक्षा उतरूनच श्रीराम प्रभूंनी येथून आपणास न्यावे अशी त्यांची इच्छा आहे. एक महिन्याचा अवधीही त्यांनी दिला आहे. एक एक क्षण त्यांना युगाप्रमाणे दीर्घ आणि अवघड वाटत आहे. प्रभू भेटीसाठी त्या अस्वस्थ आहेत. हनुमंताने कथन केलेला हा वृत्तांत तेवढ्याच अधीरतेने श्रीरामाने ऐकला. जानकी जीवित आहे हे ऐकून त्याला आनंद झाला, तर ती कष्टी आहे हे जाणून दुःखही झाले. एक महिन्यात रावणाचा नक्षा उतरून वैदेहीला मुक्त करायचे. श्रीराम सीतेचा निरोप आठवून पुटपुटत असतानाच धनुष्य सरसावून लक्ष्मण म्हणाला, श्रेष्ठा, आपणासारख्या पुरुषोत्तमाला यात अशक्य ते काय आहे? आपला रामबाण रावणाचा उच्छेद करण्यास समर्थ आहे. शिवाय प्रतापी सुग्रीव व ही आपली वानरसेना, वीर हनुमान, शौर्य धुरंधर असे अंगद, नील, जांबुवंत आदी योद्धे लंकेतल्या साऱ्या राक्षसांचा निकाल लावण्यास सबळ आहेत. प्रचंड भुभुकार करून अवघ्या वानर सेनेने हुंकार भरला.
आपल्या बळकट पुच्छांची अग्रे हवेत उंचावली. सन्मित्र सुग्रीवा, मला वाटते आजचा मुहूर्त प्रयाणाला शुभकर आहे. आजच निघावे, श्रीराम म्हणाले आणि सुग्रीवासह सर्वांनी याला संमती दर्शविली. प्रयाणाची त्वरेने तयारी झाली. हनुमंताने श्रीरामाला आपल्या उजव्या खांद्यावर आणि लक्ष्मणाला डाव्या खांद्यावर घेतले. सुग्रीव, अंगद, जांबुवंत सारी वानरसेना उड्डाणे टाकत दक्षिण सागराच्या तटावर पोचली. तो अफाट सागर स्तब्ध उभे राहून श्रीराम नुसते पाहत होते. त्यांच्या मनी चिंता उद्भवली. ही वानरसेना हा शतयोजने पसरलेला समुद्र ओलांडणार तरी कशी? श्रीरामाने समुद्रालाच आवाहन केले. तीन दिवस तीन रात्री त्यांनी सागरतीरी अनुष्ठानच मांडले. परंतु सागर काही बधेना, मागे पुढे हटेना, मधून रस्ता देईना. मग श्रीरामाने धनुष्य ताणले आणि सपासप शरवृष्टी सुरू केली. रामबाणाने विद्ध विहल झालेला समुद्र पुरुष प्रकट होऊन म्हणाला, प्रभू रामचंद्रा, करुणा समुद्रा, मला वाचव, नाहीतर तुझ्या बाणाने मी पार आटून जाईन. सागरा, माझे आव्हान पोचले नाही का? पोचले प्रभू. मग माझी मर्यादा माझी मर्यादा कशी ओलांडू देवा? सुग्रीव राज्याच्या सेनेत नल आहे. तो मोठा वास्तुशिल्पी आहे. त्याला माझ्यावर सेतू बांधायला सांग. ठीक आहे. श्रीरामाने नलावर सेतुबंधनाची कामगिरी सोपवली. सगळी वानरसेना त्याच्या दिमतीला दिली. सभोवतालच्या परिसरातून वानरसेनेने मोठमोठाले वृक्ष उपटून आणले, मोठमोठाले प्रस्तर शिलाखंड आणले. नलाच्या सांगण्याप्रमाणे समुद्रात टाकले. क्षणाची उसंत न घेता वाहून आणून टाकले. पण टाकले ते समुद्रात गडपच झाले. सेतू बांधताच येईना. नील विचारात पडला, असे का व्हावे बरे? अरे, तू रामनाम घेऊन कामाला प्रारंभ केला नसशील. आता आधी रामनाम घे. प्रत्येक दगड टाकताना श्रीरामांचे स्मरण कर, हनुमानाने सांगितले. नलाने तसे केले आणि आश्चर्य असे की रामनामाच्या प्रभावाने पुण्याईने सारे दगड तरले. सेतुबंधनाचे काम झपाट्याने चालले होते. लहान थोर वृद्ध तरुण सारेच या श्रमयज्ञात भाग घेत होते. हे रामकार्य होते. मागे कोण राहणार? समुद्रकाठीच्या वनात एक पिटुकली खार राहत होती. तिने हा यज्ञ पाहिला. तिलाही वाटले रामकार्यात आपणही भाग घेतलाच पाहिजे. श्रमयज्ञात आपला आविर्भाग अर्पण केला पाहिजे. बलवान त्यांच्या बळाप्रमाणे भार उचलतील, आपण आपल्या शक्तीनुसार उचलू. खारीने रेतीचे चिमूटभर कण पाठीवर घेतले नि सेतुबंधनाच्या कार्यात नेऊन टाकले. पुन्हा परतली, पुन्हा तसेच केले. वरचेवरती रेतीचे कण टाकत राहिली.
श्रीरामाने पाहिले, कौतुक वाटले. त्यांना खारीचे खूप कौतुक वाटले. खारीने केलेल्या सहाय्याने त्यांचे हृदय कृतज्ञतेने भरून आले. त्याने पिटुकल्या खारीला प्रेमाने जवळ घेतले. तिच्या पाठीवरून हळुवारपणे आपली सुकुमार बोटे फिरवली. ती तशीच तिच्या पाठीवर उमटली. खारीने कृत कृतकृत्य भावनेने ती जपली. खारीच्या पाठीवर अजूनही ती दिसतात. पाच दिवस आणि पाच रात्री सेतुबंधनाचे काम अहर्निश चालले आणि अखेरीस शंभर योजने लांबीचा सुदीर्घ भव्य सेतू सिद्ध झाला. सेतू पार करून श्रीराम आणि सारी सेना लंकेच्या तटाशी जाऊन भिडली. मित्रांनो, या कथेचं वाचन इथेच संपलं आहे. पुढील कथा आपण नंतर वाचणार आहोत. धन्यवाद. माझं कथा वाचन जर तुम्हाला खरोखर आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.